नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका महानगरपालिका भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. ही महानगरपालिका कोणती आहे आणि यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे याबाबत सविस्तर माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकेच्या भरतीला लवकरच सुरुवात होणार आहे. यामध्ये नागपूर महानगरपालिका भरती आलेली आहे. आता जी नवीन भरती आलेली आहे ती मीरा भाईंदर महानगरपालिकेची आहे आणि नाशिक महानगरपालिका पण भरती लवकरच येणार आहे. त्यानंतर इतर महानगरपालिका जाहिरात पण लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एकूण 384 जागेची भरती या ठिकाणी आलेली आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एकूण 27 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. जसे की कनिष्ठ अभियंता स्थापत्य 27 जागा, मेकॅनिकल 2 जागा, विद्युत 1 जागा, लिपिक 3 जागा, सर्वेअर 2 जागा, नळ कारागीर 2, फिटर 1, मिस्त्री 2, पंपचालक 7, अनुरेखक 1, वीजतंत्री 1, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर 1, स्वच्छता निरीक्षक 5, चालक यंत्रचालक 14, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी 6, अग्निशामन 241. सर्वात जास्त जागा अग्निशमनच्या या ठिकाणी आहे. उद्यान अधीक्षक 3, लेखापाल 5, डायलिसिस तंत्रज्ञ 3, बालवाडी शिक्षिका 4, GNM 5, ANM 12, pharmacist औषध निर्माता 5, लेखापरीक्षक 1, सहाय्यक विधी अधिकारी 2, तारातंत्री 1 आणि ग्रंथपाल 1, म्हणजे 358 जागेची भरती होणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पदाची नावं दिलेली आहे आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये तुमच्या जागा दिलेल्या आहे हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल, कारण जागा जास्त नाही आहे, एक एक दोन दोन जागा आहे आणि यामध्ये सर्वात जास्त जागा अग्निशमनची आहे. ठीक आहे, तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करायचे आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे. तर पहिली पोस्ट कनिष्ठ अभियंता स्थापत्य, याची पात्रता मागितली आहे सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी, ठीक आहे, आणि मराठी भाषेचं ज्ञान. ठीक आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता, याची पण पात्रता सारखीच आहे, पण याला मेकॅनिकल इंजिनिअरिंग मागितलेलं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान. नंतरची पोस्ट आहे विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल, याची पण पात्रता तेच आहे, इलेक्ट्रिकल पदवी आणि तिने मराठी भाषेचं ज्ञान. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण पात्रता व्यवस्थित चेक करायची. नंतरची पोस्ट आहे लिपिकची, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन, मराठी टायपिंग 30, इंग्रजी टायपिंग 40, ठीक आहे, आणि मराठी भाषेचं ज्ञान. नंतरची पोस्ट आहे सर्वेअरची, पात्रता मागितली आहे सिव्हिल डिप्लोमा किंवा ITI सर्वेअरमध्ये. ठीक आहे, सिव्हिल डिप्लोमा किंवा ITI झाला असेल सर्वेअरमध्ये तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तसेच तुम्हाला या ठिकाणी मराठी टायपिंग 30 मागितली आणि इंग्रजी टायपिंग 40 मागितली, टायपिंग असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे नळ कारागीर, याची पात्रता मागितली आहे 10वी पास, संबंधित ITI आणि 3 वर्षाचा अनुभव, ITI असणे गरजेचं आहे.
प्लंबरचा. नंतरची पोस्ट आहे फिटर, याची पात्रता पण सारखीच आहे, 10वी पास, ITI प्लंबरमध्ये आणि 3 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे मिस्त्री, याची पात्रता मागितली 10वी पास, मेसनचा ITI course आणि 2 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे पंप चालक, याची पात्रता मागितली 10वी पास, ITI pump ऑपरेटरचा आणि याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट अनुरेखक, याची पात्रता मागितली 12वी पास. लक्षात ठेवायचं, अनुरेखकला या ठिकाणी 12वी पास मागितलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ITI मागितलेलं आहे, संबंधित ITI आणि मराठी भाषेचं ज्ञान, याला पण अनुभवाची गरज नाही आहे. ठीक आहे, याला ITI मागितलेलं आहे. अनुरेखक ट्रेसरचा ITI असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट इलेक्ट्रिशियन वीजतंत्री, याची पात्रता मागितली 10वी पास, संबंधित ITI आणि 2 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता, याला मागितले आहे BE किंवा BTech किंवा MCA पदवी, हे कॉम्प्युटरमधले असणे गरजेचं आहे, 3 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट स्वच्छता निरीक्षक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन प्लस स्वच्छता निरीक्षक उत्तीर्ण, डिप्लोमा मागितलेला स्वच्छता निरीक्षकचा. नंतरची पोस्ट आहे यंत्र चालक, याची पात्रता मागितली 10वी पास, अग्निशमन प्रशिक्षण कोर्स आणि जड वाहन चालवण्याचा 3 वर्षाचा अनुभव. ठीक आहे, याला 10वी पास मागितलेला आहे आणि ड्रायव्हिंग लायसन मागितलं आहे आणि 3 वर्षाचा अनुभव आणि या ठिकाणी शारीरिक पात्रता असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. लक्षात ठेवायचं, ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सब ऑफिसर कोर्स मागितलेला आहे. लक्षात ठेवायचं, सब ऑफिसर पाठ्यक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सविस्तर पात्रता या ठिकाणी दिली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट अग्निशमन गट क, याची जी पात्रता मागितली आहे 10वी उत्तीर्ण आणि अग्निशमन प्रशिक्षण कोर्स उत्तीर्ण. लक्षात ठेवायचं, 10वी पास आणि अग्निशमन प्रशिक्षण कोर्स असणे आवश्यक आहे आणि बाकी तुम्ही शारीरिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे उद्यान निरीक्षक, याची पात्रता मागितली आहे BSc horticulture. ठीक आहे, आणि 3 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे लेखापालची, याची पात्रता मागितली आहे वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे BCom आणि 5 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट डायलॉजिस्ट, याची पात्रता मागितली आहे DMLT, 6 महिने डायलिसिस तंत्रज्ञ कोर्स उत्तीर्ण आणि 2 वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट बालवाडी शिक्षिका, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि याला बालवाडी टीचर कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, बालवाडीचा टीचर कोर्स मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे GNMची, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, GNM आणि 3 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे ANM, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, ANM पाठ्यक्रम उत्तीर्ण आवश्यक, याला अनुभवाची गरज नाही. लक्षात ठेवायचं, ANMला अनुभव मागितलेला नाही आहे. नंतरची पोस्ट आहे फार्मासिस्ट, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, याला BPharm मागितलेला आहे आणि 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे लेखापरीक्षक, याची पात्रता मागितली आहे BCom. ठीक आहे, BCom मागितलं या ठिकाणी. तसेच वित्तीय व्यवस्थापनातील पदव्युत्तर पदवी किंवा पदविका किंवा वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी म्हणजे MCom. नंतरची पोस्ट सहाय्यक विधी अधिकारी गट क, याची पात्रता मागितली आहे विधी शाखेची पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट तारतंत्री, याची पात्रता मागितली 10वी पास आणि तुमचं संबंधित ITI वायरमॅनचा आणि 2 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट ग्रंथपाल, याची पात्रता मागितली बीलिप आणि 3 वर्षाचा अनुभव. तर लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा वेळासाठी अनुभव मागितलेला आहे. ठीक आहे, तर अर्ज भरताना आपली पात्रता व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर मित्रांनो बघा, यासाठी एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीय 900 रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ओपन कॅटेगरी 1000, मागासवर्गीय 900 आणि माजी सैनिक एक्झाम शुल्क माफ. मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना या ठिकाणी 5 वर्ष राहणार आहे. 18 ते 38 ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय 5 वर्ष अधिक. ते सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी याची जी पोस्ट आहे याला वयोमर्यादा आहे 40 वर्षापर्यंत. तसेच चालक, यंत्रचालक व अग्निशमन यासाठी वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत, एवढं लक्षात ठेवायचं. तर यांना सवलत दिलेली नाही आहे. या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप दिलेले आहे. तर ही जे पदे दिलेले आहे या पदासाठी अशा प्रकारचा सिलेबस राहणार आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, तर बघा यामध्ये टेक्निकल क्वेश्चन असणार आहे तुम्हाला 80 मार्क्ससाठी 40 प्रश्न, लक्षात ठेवायचं. टेक्निकल क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहे आणि नॉन टेक्निकल जे असणार आहे ते 120 मार्क्सचं असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिझनिंग हे विषय असणार आहे नॉन टेक्निकलमध्ये, आणि टेक्निकलमध्ये तुमच्या ट्रेडच्या संबंधित प्रश्न राहणार आहे. तर लेखापालसाठी हा सिलेबस राहणार आहे, याच्यामध्ये पण टेक्निकल क्वेश्चन राहणार आहे आणि या पदासाठी तुमचा 100 मार्क्सचाच पेपर असणार आहे. सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पदानुसार सिलेबस वेगवेगळा आहे. अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल आणि फक्त या दोन पदासाठी पुरा 200 मार्क्सचा पेपर राहणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे टेक्निकल क्वेश्चन राहणार नाही आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी व्यवस्थित चेक करूनच आपला अर्ज भरायचा. बघा, अर्ज भरायला सुरुवात झालेली असून याची जी अंतिम तारीख आहे त्या 12 सप्टेंबर, 12 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 12 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
मित्रांनो लक्षात ठेवायचं, 12 सप्टेंबरपर्यंत आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 12 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि अर्ज भरण्याच्या अगोदर आपली संपूर्ण जे PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतर आपला अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या महानगरपालिकेची जाहिरात आल्यावर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्यासाठी तुम्ही चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.